बातमी आहे विहिरीत पडलेल्या गोमातेस बजरंग दल घोडेगावच्या युवकांनी वाचवल्याची. पिंपळगाव पोखरकरवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथून दिलीप काळे यांचा कॉल आला असता त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार एक देशी गोवंश विहिरीत पडले असून त्यांनी सूरज धराडे यांना संपर्क केला असता बजरंग दल घोडेगाव प्रखंडचे प्रखंड मंत्री प्रशांत भाऊ साबळे, सहमंत्री सूरजभाऊ धराडे, गोरक्षक गणेशभाऊ कोरडे, राजू गुप्ता, सुशांत काळे, राहुल कोरडे, ओम महेंद्रकर, आदर्श सहाने, ज्ञानेश बारवे, दिलीप काळे आदी कार्यकर्ते तसेच पोखरकरवाडीमधील विहीर मालक व ग्रामस्थ यांच्या मोठ्या शर्थीच्या प्रयत्नांना यश आले व गोमातेला विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात आले असल्याची माहिती सूरज दराडे यांनी दिली.
मी सूरज दराडे. मला पिंपळगाव या ठिकाणावरून दिलीप काळे यांचा कॉल आला असता दिलीप काळे यांचं म्हणणं आलं की आमच्या चुलत्यांच्या विहिरीत एक गाईचं वासरू पडलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही बजरंग दलाने लगेच घटनास्थळी भेट देऊन स्थळ पाहणी करता एक गाईचं वासरू विहिरीत 60 एक 70 फूट विहीर खोल असताना, पाणी असताना विहिरीत पडलेली होती. तर आम्ही बजरंग दलाच्या वतीने गाईला वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले. त्यासाठी आम्हाला यज्ञेश मंडलिक यांनी मोलाचं सहकार्य केलं. त्यांनी गाई काढण्यासाठी पट्टा, परत रशी, आपलं रोपवे, रोप काय म्हणतो त्याला, बरंचसं असं सहकार्य केलं त्यांनी. त्यानंतर आणि आम्हाला गाई काढण्यासाठी यशस्वीरित्या गाई काढण्यासाठी यश आलं.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.